तर Yavatmal जिल्ह्यामध्ये नऊ लाख हेक्टरवर पिकांची लागवड करण्यात आली होती आणि त्यानंतर आतापर्यंत झालेल्या एकशे तीन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. दोन लाख दहा हजार हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय, तर तीन हजार सहाशे घरांची पडझड झाली आहे आणि शेकडो जनावरांचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. ज्या सोयाबीन पिकावर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते तेच सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गानं हिरावून घेतलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता करायचं तरी काय असा प्रश्न निर्माण झाल्याचं सांगितलेलं आहे.
हो मुख्यमंत्री साहेब, तुम्ही एका तुमच्या मुलाखतीत म्हटलं होतं की शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांची तीव्रता नाही, शेतकऱ्यांचे पिकं चांगले आहे. तुम्ही आमच्या शेतात येऊन बघा, आमचे पिकं पराठी असो, सोयाबीन असो, तूर असो, अन्य पिकं असो, पाण्याखाली जाऊन आहे. आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती हालाकीची होऊन राहिलेली आहे. आठ महिन्यात अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी स्वतःचे जीवन संपवलेले आहे. अजून किती शेतकऱ्यांच्या मरणाची वाट पाहत आहे? लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करा. तेव्हा शेतकरी जगेल आणि हा जगाचा पोशिंदा सुखी राहील.